पासून अलिबाग, माथेरान, कर्जत, खोपोली, महाड, पेण या सगळ्या जिल्ह्यातल्या उमेदवारांना भेटण्यासाठी, प्रमुख पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी, ज्या ज्या ठिकाणी युती आहे तिथे युतीच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आज संपूर्ण दिवस मी रायगडच्या दौऱ्यावर होतो. अतिशय उत्साहवर्धक वातावरण पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. अलिगा अलिबागमध्ये युती नक्की विजयी होईल. माथेरान, कर्जत, खोपोलीला देखील महेंद्र थोरवेंच्या नेतृत्वाखाली आम्ही विजयश्री खेचून आणू. आणि मात्र महाडमध्ये आल्यानंतर जरा चित्र हे वेगळं आपल्याला बघायला मिळतोय. इथे स्वतः भरत शेठ गोगावलेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं धनुष्यबाणाचं अख्खं पॅनल उभा आहे. त्याच्यामध्ये कविस्कर आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. मला पूर्ण खात्री आहे की आजचा आमचा जो पदाधिकाऱ्यांचा आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, उमेदवारांचा मेळावा झाला, त्याच्यातनं माझी पूर्ण खात्री पटलेली आहे की महाडच्या नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आहे. विकास कामाचे मुद्दे हे खरे सुरू झाले माननीय एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर. त्याच्यानंतर शेकडो कोटीचा निधी हा महाडच्या नगरपालिकेमध्ये आणण्यामध्ये भरत शेठ गोगावले यशस्वी झाले. त्याच्यामध्ये अगदी आपण ग्रामीण भागातनं जर सुरुवात केली तर रायगडला जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे त्याच्या खाली शिवसृष्टी करण्यासाठी देखील भरत शेठ गोगावलेंनी प्रयत्न केला. चवदार तळ्याला सात कोटी रुपये सुशोभीकरणासाठी दिले. माझ्याकडनं एम I D सीतनं पैसे घेतले. न्यायालयाची इमारत तयार होते, प्रशासकीय इमारत तयार होते, अनेक रस्त्यांची कामं सुरू होत आहेत, हॉस्पिटलची कामं सुरू होत आहेत. मग आता भिंगाची आवश्यकता काय? एवढी मोठी मोठी जर कामं होत आहेत तर भिंगाची अजिबात आवश्यकता नाही. मात्र भिंगाची आवश्यकता तीन तारखेला नक्की आहे. आमच्या विरोधकांना पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी त्यांना भिंगाची आणि दुर्बिणीची आवश्यकता नक्की आहे. मध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना मी वारंवार असं सांगतोय की आमचं नेतृत्व हे संघर्षातनं तयार झालेलं आहे आणि त्यांच्यासोबत काम करणारे त्यांचे आम्ही कार्यकर्ते हे देखील संघर्षातनंच इथपर्यंत पोचलेलो आहोत. त्याच्यामुळं कोण आमच्यापासून बाजूला गेला, आमच्याबरोबर आला, त्याच्यावर आमच्यावर परिणाम होत नाही. आम्ही संघर्षातनं सगळ्या निवडणुका लढतो. आता एक प्रश्न जर मी विचारला की इथं ठीक आहे, भरत शेठ आणि काही लोकांचे तात्विक कदाचित वाद असतील आणि त्याचे परिणाम युतीवर झाले असतील, माझ्याबरोबर राष्ट्रवादीचे काय वाद होते? माझ्या मतदारसंघात देखील नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि अनेक ठिकाणी नगरसेवकाचे उमेदवार राष्ट्रवादीनं उभे केलेत, पण याच्यामध्ये मी वक्तव्य तरी केलं का? तीन तारखेला तुम्हाला निदर्शनास येईल की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही कार्यकर्ते किती सक्षम आहोत आणि किती ताकदीनं ShivSena वाढवतो. आम्ही सांगितलं ना, आम्ही कोण हलका आहे आणि कोण जड आहे याचा विचारच करत नाही. आम्ही जो पराक्रम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केला बरोबर आहे की नाही? आता त्याच्या पुढचा प्रवास तुम्ही बघा कोण कधी आलं. त्याच्यामुळे खरं धाडस, अंधारात उडी मारण्याचं धाडस हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्रजींच्या साथीनं केलं, म्हणूनच हे बाकी सगळे सरकारमध्ये येऊ शकले, हे निर्विवाद सत्य आहे. तुम्ही पण असं करता की ज्यावेळी बोलतो आम्ही त्यावेळीचं शूटिंगच घेत नाही. आम्ही जेव्हा असं बसलोय त्यावेळी शूटिंग घेता आणि तुम्ही म्हणता बघा भरत शेठ आणि उदयसामंत बोलतच नाही. त्याच्यामुळं कानात आम्ही बोलतो, आम्ही गप्पा टप्पा करतो, हे पण तुम्ही दाखवलं पाहिजे ना, तेवढंच तुम्ही दाखवत नाही. Mahayuti नंच आम्ही सगळे लढलो पाहिजे ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांची पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे. परंतु काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या असतील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पूर्ण आम्ही ShivSena भाजप युतीनं लढतोय, सिंधुदुर्गामध्ये मैत्रीपूर्ण लढत लढतोय, या रायगड जिल्ह्यामध्ये सात ठिकाणी आपण युती करून लढतोय, दोन ठिकाणी आपण वेगळं लढतोय. त्याच्यामुळे जिथं जिथं आमची ताकद आहे ती ताकद आम्ही Mahayuti ला देण्याचा प्रयत्न केला आहे आणि जिथे स्वबळावर आम्ही लढतोय तिथं आमचा विजय निश्चित आहे.
मंत्री महोदय.
हे काय आजची टेप नाही, निवडणूक आली की टेप वाजायला सुरू सुरू होते. माझ्या मर्यादा मला माहिती आहेत, मी हे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. मी असेल, भरतशेठ गोगावले असतील, आम्ही निस्सीम प्रेम माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर करतो. त्याच्यामुळं असली दगाबाजी आमच्याकडनं कोणाकडनं होणार नाही. पण जे माझ्यावर टीका करतायत ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांना त्या पक्षामध्ये नाराज होऊन किती वेळा भेटले हे देखील त्यांना जाहीर करायला सांगा.
साहेब, रायगड नाही नाही आचारसंहिता नाही, पण कधी संपू शकतो?
नाही तर आचारसंहिता जानेवारीपर्यंत असेल, जानेवारीनंतरच बोलूया आता याच्यावर. त्याचे ते जाहीरपणानं दिलेत माईकवर. त्याच्यामुळे म्हणूनच सांगतो की कार्यकर्त्यांवर माझा विश्वास आहे, भरत शेठच्या नेतृत्वावर विश्वास आहे आणि भरत शेठना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. मी मगाशी सांगितले ते परत एकदा सांगतो, विरोधकांना पडलेली मतं ही भिंग घेऊन शोधावी लागतील. भरत शेठ गोगावले युती करायला तयार होते, हे तुम्हाला पण माहिती आहे. ज्यांनी युती केली नाही त्यांना हा प्रश्न विचारा ना. मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. मी भाजपाच्या प्रदेशाध्यक्षांशी दोन ते तीन वेळा महाडच्या युती संदर्भात बोललेलो आहे आणि म्हणून ज्यांनी युती केली नाही त्यांना हा प्रश्न आवश्यक आहे. ज्यांनी युतीसाठी प्रयत्न केले ते याच्यावर कसं काय बोलू शकतात?
नाही.
तर Mahayuti चे म्हणायचे, शिवसेनेचे म्हणायचे, काय म्हणायचे आपण तीन तारखेनंतर ठरवू. पण ज्यांनी युती केली नाही त्यांना प्रश्न विचारतील मतदार, भरत शेठना विचारणार नाही.